शुभप्रभात सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. तर माझी मॉर्निंग अशी होते बघा, माझ्या घराच्या समोर सुंदर असं हे नैसर्गिक सौंदर्य आहे. दिवसाची सुरुवातच पक्ष्यांच्या आरड्याओरड्याने होते. पक्षी अगदी खिडकीमध्ये येऊनच आवाज द्यायला सुरुवात करतात, असं माझ्या घरासमोरचं वातावरण आहे. सूर्याचं उगवणं आणि मावळणं दोन्हीही माझ्या घरातनं दिसू शकतं. तर मी याच प्रेरणेने रोज उठते की बाबा सूर्य न थकता जसं उगवणं मावळणं ही जी कामं करतो त्याचप्रमाणे आपणही आपली कामं व्यवस्थित करायला हवी, कंटाळा न करता. थंडीही बाहेर भरपूर पडलेली आहे आणि थंडीमध्ये सर्दी खोकला हा कॉमन आजार असतो. तर त्यावरच आपण रामबाण असा उपाय म्हणजे आपल्या आजीच्या बटव्यातला आयुर्वेदिक काढा बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बाल्कनीमध्ये भरपूर अशी आयुर्वेदिक झाडं लावून घेतलेली आहे, ज्यामध्ये मी तुळस लावलेली आहे, कोरफड, गवती चहा. आता यांचीच काही पानं मी तोडून घेणार आहे आणि छान असा या फ्रेश पानांपासून काढा बनवणार आहोत. आता ही गवती चहाची पानं मी तोडून घेतलेली आहे, त्याचबरोबर मी काही तुळशीचीही पानं तोडून घेतलेली आहे. पानं तोडल्याने झाडांना काहीही होत नाही. असंही झाडांची छाटणी केल्यानंतर झाडांची जी ग्रोथ असते ती खूप छान होते. काही दिवसांनी मला ही झाडं छाटूनच घ्यायची आहेत. तर बघा, थोडीशी मी इथे तुळशीचीही पानं तोडून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये आपल्याला एक ग्लासभर एवढं पाणी टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण ही जी पानं तोडलेली आहेत ती टाकून घ्यायची. सर्वात अगोदर मी यात थोडीशी तुळशीची पानं टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण जो गवती चहा घेतलेला आहे त्याची पानं आपल्याला बारीक करून तुकडे करून यात टाकून घ्यायचे. यात आपल्याला 2-3 लवंगा टाकून घ्यायच्या आहे. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. आम्हाला लहानपणी सर्दी खोकला झाला की ती जरूर हा काढा बनवायची. यात मी थोडीशी दालचिनीची पावडर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला यात हळद टाकून घ्यायची. कुठल्याही काढ्यामध्ये हळदीचा रोल खूप महत्त्वाचा असतो. मग तो तुम्ही पाण्यासोबत बनवा किंवा मग दुधासोबत, हळद आपल्याला नक्की टाकायची आहे. आणखी एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आलं. हे आलंही सर्दीवर रामबाण उपाय असतं. आलं आपल्याला भरपूर असं यात किसून टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे ते चांगलं आपल्याला पाव ग्लास होईपर्यंत आटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या संपूर्ण मसाल्यांचे अर्क त्या पाण्यामध्ये उतरतील. आता बघा, छान अशी उकळी येऊन आपला काढा इथे बनवून तयार आहे. तो आपण आता ग्लासमध्ये गाळून घेऊयात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि सर्दी खोकल्यापासून दूर राहा. मस्त असा वाफाळलेला आपला काढा इथे बनवून तयार आहे आणि ह्या संपूर्ण मसाल्यांचा छान असा अरोमाही येत आहे. हळदीचा सुंदर असा कलरही ह्या काढ्याला आलेला आहे. बघा, रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलही सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका.